नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव शिवाजी आडळकर. मी Sumil chemical industry private limited Mumbai या कंपनीचा प्रतिनिधी आणि आज आपण शिरपूर येथे मोईनभाई बागवान यांच्या शेतामध्ये आलो आहे हळदीच्या प्लॉटवर. यांच्याकडे दोन एकर ह हळद आहे. मागच्या वर्षी त्यां त्यांच्याकडे हळद होती जवळपास अ, दीड एकर हळद होती. त्यांनी मागच्या वर्षी जिंदा आणि कोसामिल गोल्ड दीड एकर हळदीला वापरले. त्यामुळे याही वर्षी त्यांनी या हळदीच्या प्लॉटला मा म्हणजे स्वतःच त्यांनी अ, बाहेरून जाऊन जिंदा आणि कोसामिल गो गोल्ड घेऊन आले आणि त्यांनी या हळदीच्या प्लॉटला वापरले. वापरल्यामुळे या हळदीच्या प्लॉटमध्ये काय काय बदल झाले व काय काय फायदे झाले आपण त्यांना विचारूया. अ, नमस्कार मोहन भाई, आपका परिचय दीजिए पहले.
नमस्ते. मेरा नाम मोहम्मद मोइन मोहम्मद याकूब बागवान, शिरपुर जैन, तालुका मालेगांव, जिला वाशिम.
हाँ हाँ. अ, आपका मोबाईल नंबर?
नव्याण्णव इक्कीस जीरो छः पच्चीस जीरो तीन.
अ, मोइन भाई, ये हल्दी के प्लॉट को आपने कितने दिन हो गए जिंदा यूज़ किया?
सर, इसको जिंदा डालने को दस दिन हो गया.
जिंदा कोसामिल दस दिन हो गए.
जिंदा नहीं, कोसामिल दोनों.
अ, दस दिन हो गया डालने को.
दस दिन.
ठीक है. अ, इसमें क्या क्या बदल हुआ फिर?
सर, इसमें बदल ये हुआ कि इसमें क्वालिटी बहुत अच्छी आई और वो दो एकड़ हल्दी क्वालिटी क्वालिटी नहीं नहीं इधर.
अच्छा. हाँ हाँ हाँ.
और हरी बहुत गिर ग्रीन बहुत मारी है हल्दी ने.
अच्छा, पूरा प्लॉट एकदम ग्रीन है पूरा, है ना?
पूरा प्लॉट. पूरा प्लॉट ग्रीन है.
अ, <clears throat> दूसरे क्या क्या फ़ायदे इसमें फिर?
दूसरे फायदे सर इसमें है क्या, इसमें रिजल्ट इसका बहुत अच्छा है कि करपा नहीं आता इस पर, कुछ दूसरी बीमारी अटैक नहीं होती, ठंडा वातावरण रहता.
हाँ हाँ. अच्छा. हाइट?
हाइट हाइट तो सर आज अभी तो हाइट इतनी है, अच्छी है.
हाँ हाँ, अच्छी हाइट है.
हम्म.
और फुटवे?
फोटो भी तो तीन चार फोटो है, तीन चार तीन चार फोटो फोटो है.
तीन चार तीन चार अभी फुटवे आहे. अ, शेतकरी मित्रांनो, अ, मोहीमभाई यांनी जवळपास आठ किलो जिंदा आणि ते, अ, सहा किलो कोसामिल गोल्ड या हळदीच्या हळदीच्या प्लॉटला वापरले. वापरल्यामुळे त्यांना असे फायदे झाले या प्लॉटमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आत्ताच्या परिस्थितीमध्ये जवळपास अ, साधारणतः दोन फूट हाईट या हळदीच्या प्लॉटची आणि अ, तुम्ही पानाची साईज वगैरे पण बघू शकता. अ, जवळपास अ, पान भरपूर रुंद आहे आणि पानाची क्वालिटी एकदम पूर्ण ग्रीन, जबरदस्त, म्हणजे पूर्ण ग्रीन प्लॉट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा दोन एकरचा प्लॉट आहे, पूर्ण प्लॉट हिरवागार प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण प्लॉट हिरवागार आहे. मोहनभाई यांनी जिंदा कोसामिल गोल्ड वापरून दहा दिवस झाले शेतकरी मित्रांनो. दहा दिवसामध्ये अ, एवढी अ, याची क्वालिटी झाली आहे. आता कोसामिल गोल्ड अ, हे हा जिंदा आहे आणि दुसरं एक कोसामिल गोल्ड आहे. त्यांनी हे दोन्ही वापरलेले आहे. वापरल्यामुळे एवढा त्यांना हा याच्यामध्ये फरक झालेला आहे. आणि प दुसरी गोष्ट शेतकरी मित्रांनो, अ, प्रति एकर डोस चार किलो जिंदा आणि तीन किलो कोसामिल गोल्ड हा प्रति एकरचा डोस आहे. अ, तुम्ही एका एकरला वा अ, म्हणजे तुमच्याकडे एक दोन एकर हळद असेल तर शहानिशा करण्यासाठी तुम्ही एक एकरला सुद्धा वापरून बघा. अ, मोहन भाई, ये कहाँ से लेके आए थे तुम जिंदा और कोसामिल गोल्ड?
शिरपुर का दुकान ओम
ओम अ, कृषि सेवा केंद्र शिरपुर जैन, यहाँ से तुम लाए थे, बराबर है.
कुर्सी शिरपुर जैन लाए, ठीक है.
अम, इसके बाद अ, जो बाजू वाले फार्मर आते होंगे आपके प्लॉट पे तो पूछते होंगे ना इसमें क्या डाला है?
हाँ, पूछते सर क्या डाले, हम डायरेक्ट ये बताते जिंदा डाले और कोसामिल डाले, दूसरा कुछ भी नहीं.
हाँ हाँ हाँ. अच्छा, वो प्लॉट वहाँ पे आते समय देखा था, वो वहाँ पे टंगा हुआ देखा था जिंदा, तो बाहर.
हाँ, वहाँ देख देखे वहाँ पर फिर उनको मालूम हुआ तो हमारे बाजू वाले ने भी यही डाला, जिंदा नहीं कोसामिल डाले.
हाँ, अच्छा, जिंदा कोसामिल.
अ, शेतकरी मित्रांनो, खूप चांगले रिझल्ट येतात जिंदा आणि कोसामिल गोल्डचे. आणि अ, आपण जर याला दोन ते तीन वेळ जर टाकलं शेतकरी मित्रांनो, तर समोरचा जो येणारा करपा आहे तो अ, जागीच कंट्रोल होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती आपली वरची जी फवारणी ती पण बऱ्यापैकी तुमची वाचते. आणि अम, अ, बाकीच्या तुम्ही श- म्हणजे अ, बाकी फार्मर को क्या बोल सकते आप?
फार्मर को बताए सर, रास्ते जो जाने वाले लोग हैं वो पूछते क्या डाले, लोग आके देखते अंदर, तो हम बताते हैं जिंदा नहीं कोसा मिल के सिवा दूसरा हमने अभी कुछ डाली नहीं.
हाँ हाँ हम्म, हम्म. बरोबर बरोबर.
तो लोग बताते कहाँ से लाए, हम दुकान का एड्रेस बताते.
बरोबर. अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही एकदा स्वतः वापरून बघा. अ, अशी क्वालिटी आहे आणि जवळपास अ, आताच्या अवस्थेमध्ये अ, तुम्ही बघू शकता अ, जवळपास तीन ते चार फुटवे आहेत आणि क्वालिटी खूप जबरदस्त क्वालिटी आहे. तुम्ही एकदा वापरून पहा आणि स्वतः रिझल्ट घ्या. अधिक माहितीसाठी माझा संपर्क क्रमांक आहे शहाऐंशी एकोणसत्तर बेचाळीस ट्रिपल झिरो चार. अ, तुम्ही कधीही फोन करू शकता. धन्यवाद.